नमस्कार मैत्रिणींनो, Dnyaneshwari kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले तुमच्यासाठी मस्त असे पौष्टिक लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रमाणात मी सर्व साहित्य घेतले. त्यानंतर प्रथम आपण कढईमध्ये सूर्यफुलाच्या बिया, कलिंगडाच्या बिया आणि टरबूजच्या बिया भाजून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये काजू आणि बदाम घालून हे सर्व आपण भाजून घेऊया, साधारण तीन ते चार मिनटं. आता हे भाजून झाल्यावर आपण हे काढून घेऊया. आता या ठिकाणी आपण खोबरं भाजून घेऊया. ह्याचं प्रमाण मी चार वाट्या घेतले, ते खोबरं ते किसून घेतलंय. खोबरं भाजून घेतल्याने लाडू लवकर खराब होत नाहीये, त्यामुळे आपण ते थोडंसं भाजून घेऊया. आता आपलं खोबरं भाजून झालंय, त्याला आपण काढून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये आता आपण मखाना भाजून घेऊया. तीन ते चार मिनटं हे मखाना आपण भाजून घेऊया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी चणे घेऊन ते बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण बारीक करून घेऊया. त्यानंतर सर्व बिया, काजू, बदाम हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता त्यानंतर खोबरं बारीक करून आता त्यानंतर आपण सगळे मखाना बारीक करून घेऊया. आता अशा प्रकारे आपलं सर्व बारीक करून झालंय. त्यानंतर तूप गरम करून घ्यायचंय. ह्याच्यामध्ये दोन चमचे इलायची पावडर घालून हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. हे अशा प्रकारे आपण सर्व मिक्स करून घेऊया. हे पौष्टिक लाडू आहे, त्यामुळे तुम्ही हे करून पहा आणि कसे वाटले नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आता आपलं तूप गरम झालंय, त्यामध्ये आपण मनुके घालूया.
आता ह्यामध्ये आपण तूप घालूया. तुपाचं प्रमाण मी इथे अर्धा किलो तूप घेतलंय एवढ्या लाडूसाठी. जर कमी झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये वरणही घालू शकता तूप. आता मी ह्या ठिकाणी गूळ घेतलाय अर्धा किलो, तो किसून घेऊया. आता हे आपण ह्याच्यामध्ये तूप मिक्स केल्यानंतर हे सर्व असं मिश्रण मिक्स करून घेऊया सर्व. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण गूळ घालूया. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता हे सर्व आपलं मिक्स करून झाल्यानंतर अशा प्रकारे आपण लाडू बनवून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेत.